नमस्कार मंडळी, मी नेहा नाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे, जिथे आपण ग्रो होतो आणि ग्लो होतो.
वा वा वा, सुंदर सारांश तिनं सांगितलेला आहे आणि आता सुरुवात करते. नेहाचं असं म्हणणं होतं की ताई मी आज व्लॉगची सुरुवात करते आणि मुळात खूप दिवसांनी मी आज तुमच्यासाठी व्लॉग घेऊन येते आहे. आजच्या व्लॉगमध्ये अगदी सुरुवातीपासून आम्ही काय काय केलं, आमचा अख्खा प्रमोशनचा दिवस जो आहे तो कसा घालवला, हे सगळं सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे.
Stay tuned.
<laughs> माझ्या लाईफच्या अपडेट्स ज्या आहेत त्या मध्ये मध्ये मी तुम्हाला व्लॉग करून देत असते. मध्ये मी खूप मोठा ब्रेक घेतला होता आणि आपण फक्त पॉडकास्ट आणि व्हिडिओ करत होतो, पण आता मुक्ताई हा चित्रपट रिलीज व्हायला आलेला आहे. अठरा एप्रिलला आमचा चित्रपट रिलीज होतोय आणि ही आमची मुक्ताई आहे, गोड गोड मुक्ताई. आणि त्या निमित्तानं प्रमोशन सुरू झालं आहे, पुन्हा एकदा काम सुरू झालेलं आहे, खूप छान वाटतंय. आणि आजचा दिवस माझा कसा गेला हे मी तुम्हाला सांगणार आहे. अजय पुरकर भेटेल तुम्हाला या ब्लॉगमध्ये, त्यानंतर अवधूत गांधी भेटतील, दिग्पाल लांजेकर भेटेल आणि या सगळ्यांना आमच्या सिनेमाबद्दल काय वाटतं, माझ्याबद्दल काय वाटतं हे ते बोलणार आहेत. आणि तेजस बर्वे आमचा सुंदर
जो शूट करतोय
जो हा व्हिडिओ शूट करतोय तोही सांगेल तुम्हाला.
आणि त्याचं नाव आता घेणारच होतो तेवढा तेजसचा असे असे एक्सप्रेशन द्यायला लागला.
मी
पण तो हा आमचा ज्ञाना दादा.
सो हा आमचा ज्ञाना दादा आणि या सगळ्यांबरोबर मला इथे प्रमोशनला येऊन खूप मजा येते. सो नेहा इकडे मेकअप करते आहे आणि माझा इकडे मेकअप सुरू आहे. असं आता आमचं सध्याचं रुटीन आहे. मेकअप करून फटाफट रेडी होऊन आम्हाला प्रमोशनसाठी निघायचं आहे आणि नेहा खूप एक्सायटेड आहे.
कारण माझा पहिलाच चित्रपट आहे आणि माझा पहिलंच प्रमोशन आहे, त्यामुळे मी खरंच खूप एक्साइटमेंटमध्ये आहे. आणि मी मेकअप शिकतीये स्मिता ताईकडनं, त्यामुळे मला अजून मज्जा येते.
ग्रेट
कारण हे प्रत्येक मुलीचं ड्रीम असेल की तिच्याबरोबर मेकअप करायला मिळावं, जे लोक शिकत असतील त्यांचं म्हणजे. सो तेही माझं स्वप्न पूर्ण होतंय.
ग्रेट. अजून बोलणार आहे मी तुझ्याशी, पण नंतर जरा फटाफट आवरते आणि मग नंतर. आता आमचा मेकअप झालेला आहे.
आणि इथे एक अजून एक मज्जा घडलेली आहे की आम्ही सगळे आत्ता इथे, मी, अजय दादा, अवधूत दादा, ताई आणि तेजस असे आम्ही सगळे राहतो आहोत. आणि शेजारी जी अवधूत दादा आणि तेजसची रूम आहे ती बाहेरनं लॉक झाली आहे <laughs> आणि त्यामुळे ते सगळे रेडी व्हायचे बाकी आहेत. मी दाखवून आणू का?
हां, दार उघडण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
हा आमचा अवधूत दादा आहे जो
हे काय, हे अवधूत गांधी आहेत.
सो हेअरपिननी
आणि हा आमचा तेजस आहे.
मी साधारण इथे आंघोळ करून फक्त रेडी राहिलेलो आहे, त्यामुळे फ्रेम मध्ये बुवा कुकू करायला फक्त मी आलो आता. आणि हा सगळा घोळ घालण्याचं सगळं क्रेडिट जातं या गुलाबी ड्रेस, आपला गुलाबी काय केशरी ड्रेस वाल्या मुलीला.
साधिका
सत्कार केला याचा.
सत्कार केला.
मी काही नाही केलं,
हीच ती
मी खरंच काही नाही केलं.
तर अशी मज्जा करत करत चाललेलं आहे आमचं सगळं छान प्रमोशन.
हे कसं आणि कसं उघडू आता?
फिल्म पाहिजे जरा ते.
सो इकडे आम्हाला जी खिडकी आहे ती ओपन करता आलेली आहे आणि आता नेहा इथून आत जाणार आहे आणि ती दरवाजा उघडणार आहे. एक सेकंड, मी तिकडून दरवाजा उघडताना शूट करते. One second one second one second. आणि इकडे
बुवा कुकू.
क्या बात आहे.
आई शपथ,
याचं सगळं श्रेय मी स्वतः घेऊ इच्छितो.
वा
मी सांगितलं खिडकी आहे जाऊ पण
बाहेर जाऊन मी बघून आलोय तेव्हा खिडकी दिसली होती.
पण मी सांगितलं होतं ना तुला.
चल चल चल,
बरे, म्हणजे जर का आता ती रूम उघडली नसती तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता.
ठीक आहे.
हा प्लीज, thank you.
तू असा चालणार आहे तुला.
नाही बुवा कुकू
माझा टॉप मी त्यांच्याकडे विसरले होते, जो फायनली मला मिळाला आणि आता फायनली मी रेडी होते,
आणि आता आपण पटकन रेडी होऊया कारण आणि गाडी खाली आलेली आहे.
कारण आमच्याकडे वेळ हडली पाच मिनिटं. बाय.
बाय.
निघाले निघाले.
आता आम्ही प्रमोशनसाठी निघालो आहोत आणि अवधूत दादा पण बरोबर आहेत.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी. आणि अवधूत दादा, आपल्या चित्रपटाबद्दल थोडंसं बोला, गाण्यांबद्दल बोला.
रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा अर्थात ह्या चारी भावंडांचं जीवन इतकं एकत्र एकमेकांमध्ये सांधलेलं आहे की त्यातनं कोणी वेगळं काढू शकत नाही. पण त्यातल्या त्यात मुक्ताईंबद्दल फारशी लोकांना माहिती नाही आहे. तर त्यांची महती वर्णन करणारा, त्यांच्याबद्दल खूप छान माहिती देणारा हा चित्रपट आहे. अठरा एप्रिलला सगळीकडे रिलीज होतो आहे. या चित्रपटाचं संगीत करण्याचं भाग्य मला लाभलं. त्याचबरोबर त्यामध्ये संत भोजलिंग काका ज्यांनी या भावंडांचा सांभाळ केला, विठ्ठलपंतांचे ते मित्र होते आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेबांनी जेव्हा देहांत प्रायश्चित्त घेतलं त्यानंतर भोजलिंग काकांनी यांचा सांभाळ केला. ते त्यांच्यासोबत सावलीसारखे होते आणि नंतर भोजलिंग काकांना ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी दिलेली आहे आणि त्यांची समाधी आळंदीला माऊलींच्या मंदिरातच आहे, माऊलींच्या समाधीच्या बाजूला, गणपती मंडपाच्या बाजूला. तर या चित्रपटात संगीत देण्याचं भाग्य लागलं आपल्या वारकरी संप्रदायाच्या ज्या म्हणजे वारकरी संगीत जे मी सांगतो कायम की फार समृद्ध अशी संगीत परंपरा आहे. शेकडो वर्ष जुन्या चाली आहेत, त्यातल्या काही पारंपरिक चाली या चित्रपटांमध्ये आपल्याला ऐकायला मिळतील, ज्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गायल्या जातात. त्याचबरोबर दोन अभंग जे असे आहेत त्यातले की त्याच्या चाली मला गाभाऱ्यामध्ये सेवा करताना सुचलेल्या आहेत. तो माऊलींचा प्रसाद तोही आपल्याला या निमित्ताने मिळणार आहे. आणि खूप अप्रतिम चित्रपट झालेला आहे.
हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला एक वेगळी शांतता मिळाल्याचं एक तुम्हाला समाधान, एक तुम्हाला अनुभूती येईल शंभर टक्के. तर मी सगळ्यांना आवाहन करेन की आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन मोठ्या पडद्यावरती आणि चांगला साऊंड जो चित्रपटगृहामध्ये छान हल्ली सगळीकडं डॉल्बी साऊंड सिस्टीम असते, खूप छान मिक्स झालेले आहेत सगळी गाणी वगैरे, ते तुम्हाला तिथं त्याची अनुभूती मिळेल छान. चित्रपटगृहामध्ये जाऊन सगळ्यांनी बघावा असं तुम्हाला मी आवाहन करेन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तिकडे अजय दादा पण बसलाय, पण अजय दादाशी पण आपण बोलूया तिकडे गेल्यानंतर.
फार अविस्मरणीय दिवस आहे आजचा,
तर हे असं कसं बोलणार
अविस्मरणीय दिवस आहे आजचा.
का का
आता का? अच्छा एवढं बरं ठीक आहे.
आपल्याबरोबर अजय पुरकर आहेत.
बोला.
अजय दादा, इतकी वर्ष तू इंडस्ट्रीमध्ये काम करतोयस, नाटक, सिनेमे, छान गातोस, इतक्या कलाकारांबरोबर काम केलंस, तुला माझ्याबरोबर काम करून कसं वाटतं?
इतक्या कलाकारांबरोबर काम केलंय त्यात ठीक आहे. म्हणजे तूच सांग सुभेदारचे सीन करताना कसं वाटलं ते, मीच काय सांगणार.
अरे माझ्या चॅनलवर तू बोलायचं माझ्याबद्दल.
नमस्कार स्मिताच्या सर्व फॅन्सना खूप खूप नमस्कार. जय शिवराय, रामकृष्ण हरी. आत्ता Smita Shewale आमच्याबरोबर प्रमोशनसाठी आहेत आणि संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाचं प्रमोशन आत्ता आम्ही करत आहोत. आत्ता आम्ही आलो आहे, सगळं मागे लाल दिसते की नाही, त्यामुळे रेड एफ एम तिकडे आलेलो आहोत आम्ही. आणि एक स्मिता, किती आपण एकत्र काम केलं स्मिता?
सुभेदार फक्त.
नाही नाही असं कसं,
हो, असं काय करतो बघा.
सिरियलमध्ये नव्हतीस ना?
याच्यावरून काय कळतं? याच्यावरून असं कळतं की एकच सिनेमा केलाय, पण त्याला असं वाटतं आम्ही वर्षानुवर्ष काम करतो,
नाही असं नाही. आता ज्या ज्या सिरियलमध्ये होतीस ना, ज्ञानेश्वर माऊली सिरियलमध्ये होतीस की नाही,
पण आपला नव्हता सीन कधी.
What ever it is, होतीस ना, you are a part of the serial.
होते की होते की
एक एक एक
मग आणि मग विसोबा शास्त्रींनीच तर
विसोबा होते ना, त्यांनीच तर छळ केला तुमचा.
छळ केला. हो, छळ केलेलाच आहे.
तर म्हण म्हण सुभेदारच्या वेळी छळ केला म्हण.
नाही,
हां मग त्यामुळे त्यामुळे तुझ्याबरोबर काम करणं मजा आली सुभेदारच्या वेळेस.
गोड अभिनेता आहे हा खूप.
एस्पेशली आपल्याला डेडिकेटेड सीन्स दिले होते, त्यामुळे खूप छान वाटलं. The credit goes to Digpal Lanjekar for that. आणि ह्या चित्रपटात पण खूप मोठी भूमिका. पण मी तुला ह्या व्हिडिओच्या मार्फत एक सांगू इच्छितो नक्की की जेव्हा तुम्ही आजकालचा शब्द थोडा वापरतो मॅनिफेस्टेशन, जेव्हा तू मुक्ताईचं सोलो जे जे दिग्पालनी लिहिलं त्यातली ती कथा पूर्णपणे त्या मावशीच्याच अँगलनी आहे आणि ती वाचल्यानंतरच तुला असं वाटलं होतं ना की ही मावशी मला करायला मिळावी, यशोदा.
हम्म. हो.
आणि मी पण ते बघितलं होतं स्टेजवरती परफॉर्म करताना आणि ते कुठल्याही काय म्हणूयात त्याला, अभिनेत्री जिला चांगलं काम करायचं आहे, उत्तम काम करायचं आहे किंवा स्वतःचा कस लागेल असं काम करायचं आहे, त्याच्यासाठी खूप आयडियल स्क्रिप्ट आहे ती, नक्कीच आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मलासुद्धा पुरुषोत्सव असं वाटलं की अरे हे जरा पुरुषाच्या अँगलने लिहिलं असतं तर मी जरा बॅटिंग केली असती, पण त्यांनी ते लिहिलं आहे मावशीच्या अँगलने आणि ते वाचून झाल्यावरती जर असं कुठल्या अभिनेत्रीला वाटलं नाही तरच नवल आहे की मला हे करायला आवडेल.
हां, हां.
म्हणजे नाटक म्हणून सुद्धा तुला तर करायला आवडलं असतं हे मी जाणतो, पण त्यामुळे तुझं मॅनिफेस्टेशन वर्क झालं आहे आणि अख्ख्या चित्रपटाची तू नॅरेटर आहेस. कारण प्रत्येक दिग्पालच्या प्रत्येक चित्रपटामध्ये गोष्ट त्या चित्रपटाची कोणीतरी सांगतं. जसं पावनखिंडमध्ये स्वतः महाराज गोष्ट सांगतात पावनखिंडाच्या युद्धाची, तसं ह्या चित्रपटामध्ये तू नरेटर आहेस आणि तुला अत्यंत उत्तम रोल दिग्पालने दिला आहे.
हं.
आणि मला त्यातलं जे काही मी फिल्म बघितली त्यात आवडलं म्हणजे ज्या एज ग्रुपमध्ये तुला त्यांनी म्हणजे काय म्हणूयात त्याला, जितके वेगवेगळे एज ग्रुप्स दाखवलेत ना तुझे, तरुणपणाची यशोदा, मिडल एज्ड आणि फ्लॅश असल्यामुळे तू गोष्ट सांगत असल्यामुळे एक पंच्याहत्तर वर्षांची यशोदा.
हं.
मला असं वाटतं की कुठल्याही ॲक्टरला इतका मोठा लाईफस्पॅन जेव्हा स्क्रीनवर मिळतो ना तेव्हा त्याला स्वतःबरोबर एक्सपेरिमेंट करता येते आणि स्वतःचं ॲक्टिंग तपासून घेता येतं की आपण सगळ्यामध्ये तुला अर्थात हा रोल करायला मजा आली असेलच, कारण खूप शिकण्यासारखा रोल होता असं मला वाटतं आणि चांगला केलाच आहेस तू तो रोल, त्यामुळे आणि दिग्पाल होता बरोबर, त्यामुळे काही प्रश्नच नाही.
हं. हं. हं.
आपल्या सगळ्यांसाठी तो एक <clears throat> काय म्हणूयात त्याला, गायडिंग स्टार आहे तो. त्याचं रिसर्चपासनं ते व्हिज्युअलायझेशनपर्यंत सगळं क्लिअर असतं, त्यामुळे त्याचा खूप आपल्याला फायदा होतो.
हो.
कसं पाहिजे ते त्याला क्लिअर क्लिअर असतं, त्यामुळे तो सांगतो असं पाहिजे.
हं. हं.
सो मला खात्री वाटते की लोक तुझ्या या रोलला खूप खूप ॲप्रिशिएट करतील आणि माऊलींच्या चरणी हीच प्रार्थना की तुला अजून आणखीन असे उत्तमातले उत्तम रोल, तुझ्यातल्या कलाकाराला आव्हान देणारे रोल मिळावेत अशीच मी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघतील.
मुरांबा सोडल्यानंतर मी कुठल्याही प्रकारचं शूटिंग केलं नव्हतं, कुठल्याही ॲड फिल्म्स वगैरे केल्या नव्हत्या. केवळ आपल्या चॅनलसाठी मी पॉडकास्ट आणि व्हिडिओज जे करते तेवढंच करत होते. या चित्रपटाचं शूटिंग मात्र मी खूप आधी केलं होतं, म्हणजे एक वर्षभरापूर्वी. त्यामुळे आता तो रिलीज होतोय याचा मला अतिशय आनंद होतोय आणि या सगळ्या घडामोडी तुमच्याबरोबर शेअर करायला मला खूप आवडत असतात, कारण कायम तुम्ही माझ्या सुखात आणि दुःखात, माझ्या पडत्या काळात आणि उभरत्या काळात बरोबर आहात.
आम्ही आता संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपटाच्या प्रमोशनसाठी मुंबईमध्ये आहोत. Shri Sundaram pure veg Udupi style साऊथचं speciality Mangalorean जे फूड आहे, अ, अप्पम, व्हेजिटेबल स्ट्यू, मशरूम गस्सी, असं हे सगळं अ, आस्वाद घेतोय. नीर डोसा आणि अप्पम.
खूप छान.
हे
मला असं फार वाटतंय आज की पुण्यामध्ये जर असं फूड मिळालं ना तर फारच मजा येईल, कारण इथे इतकी व्हरायटी आणि इतकं ऑथेंटिक फूड आहे. आमचं प्रमोशन मस्त रंगत चाललंय त्याच्यामुळे.
पण पुणे जगात भारी आहे आणि मी पुण्याचं थोडं सगळं मिस करते. आणि मला जगात भारी कॉफीवाला लवकरच जायचं आणि ती आपल्या पुण्यात मिळते. फर्ग्युसन रोडला अण्णा नावाचं एक रेस्टॉरंट आहे, जे सगळ्यांना माहितीच असेल, ते इतकं फेमस आहे.
नाही, मी घेतलं.
तर मी खूप मिस करते आता इथली कॉफी.
नाही, मी अर्धा घेतलं. हा, घे ना.
नाही, लवकरच.
ते एक तर गार होतं अजून.
आणि स्मिता ताईला मला तिथे घेऊन जायचंय.
घे.
आणि मला छान वाटतंय की आज पोटोबा आणि विठोबा सगळे एकत्र
इथे विठ्ठल मंदिरामध्ये मी आली आता आणि इकडे आम्ही लोकमत फिल्मीसाठी इंटरव्ह्यू देणार आहोत. पूर्ण टीम आहे इकडे, दिग्पालसुद्धा आहे, त्यामुळे दिग्पालबरोबर सुद्धा आपण गप्पा मारूया. मी मगाशी म्हणाले तसं माझ्या प्रत्येक घटनेचे तुम्ही साक्षीदार आहात, कारण मी या अपडेट यूट्यूबमध्ये देत असते, त्यासाठी खास व्लॉग बनवते. मला माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीबरोबर हे शेअर करायला नक्की आवडेल की अशा प्रकारचा सिनेमा करणं म्हणजे मी माझं भाग्य समजते, कारण मी जे सिनेमे करते आहे ते मी माझ्या मुलाला अगदी अभिमानानं दाखवू शकेन असे सिनेमे करते आहे. आणि या चित्रपटांचा पुढच्या पिढीवर, आत्ताच्या पिढीवर खूप चांगला संस्कार होणार आहे, याबद्दलही मला खूप अभिमान वाटतो. तर अशी मजा मस्ती करत आमचं प्रमोशन सुरू आहे. माझा खूप जवळचा मित्र दिग्पाल लांजेकर, जो या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे, त्यांनी मला कायम कामासाठी प्रोत्साहन दिलं आहे. अवधूत गांधी आणि अजय पुरकर यांचं म्युझिकचं नॉलेज अफाट आहे आणि यांच्याबरोबर मला वेळ घालवायला मिळतो आहे. मी यांची आयुष्यभर ऋणी राहीन. न्यूज एटीनच्या आम्ही इंटरव्ह्यूसाठी आलेलो आहोत. सगळ्यांबरोबर मजेशीर गप्पा झालेल्या आहेत. सगळेजण या व्लॉगमध्ये इन्व्हॉल्व्ह झाले, मला खूप छान वाटतंय. फक्त आता दिग्पाल राहिलाय, दिग्पालबरोबर थोड्याशा गप्पा मारू. तर
सगळं झालं झालं.
आमचं प्रमोशन आजच्या दिवसाचं जे होतं ते झालेलं आहे आणि शेवटी सापडलेले आहेत आमचे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर. सगळेजण बोलले, दिग्पाल आता फक्त तू राहिलेला आहेस, सगळ्या चॅनलसाठी तू बोलतोस, माझ्या चॅनलसाठी थोडंसं बोल. चॅनल चॅनल असं काही नाही आहे खरं हे, तर म्हणजे चांगलं बोलायला मी असं मुद्दाम सांगत नाही काही.
तीच फंबल मारते.
फंबल नाहीये.
मला नाव सांगतोय चॅनलचं.
काय नाव आहे? Smita Shewale चॅनल आहे माझं. हा,
काय काय बोलायचं आहे?
तू एवढे चित्रपट केलेस आणि एवढी नाटकं केली, एवढं सगळं छान काम केलं, तुला मला कास्ट करून कसं वाटतंय?
प्रेममधनं बाहेर गेलो.
काय म्हणाले?
फंबल मारला काय? याचं उत्तर मी तुम्हाला लवकरच देईन. अठरा एप्रिलला आधी संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट पहा, मग याचं उत्तर तुम्हाला मिळेल आणि नाही मिळालं तर मी देतो. धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.
चालेल.
काय प्रश्न?